Prashant Koratkar ला आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. Koratkar ला काल तेलंगणामधून अटक करण्यात आलेली होती. Koratkar ला कोल्हापूर पोलीस न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. शिवरायांची बदनामी केल्याचा Koratkar वर आरोप आहे. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाच्या निर्णयाकडे लक्ष लागलेलं आहे. फरार Prashant Koratkar काल पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. तेलंगणातील मंचेरियालमधून प्रशांतला दुपारी 2:45 पोलिसांनी अटक केली. कोल्हापूर पोलिसांची तेलंगणामध्ये ही कारवाई झालेली आहे. महापुरुषांच्या बदनामीचा Prashant Koratkar वर गुन्हा दाखल झालाय. आज Koratkar ला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जाईल.
पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं टेक्निकल एव्हिडन्स जमा करून त्यातनं मुवमेंटचं ट्रॅकिंग करून आणि Prashant Koratkar ला अटक केलेली आहे. आता पुढची जी काही कारवाई आहे कायदेशीर ते पोलीस करतील. कुठल्याही परिस्थितीमध्ये या Maharashtra मध्ये आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांचा अपमान हा खपवून घेतला जाणार नाही, हेच या ठिकाणी खऱ्या अर्थानं पोलिसांनी दाखवून दिलेलं आहे.
Zee 24 Taas.